Hello friends, Dhamaal Kamaal Explorers या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अमृता तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये मी Poovar Island Resort ह्याची कंप्लीट टूर तुम्हाला दाखवली होती. जर हा व्हिडिओ बघितला नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतेय, जरूर बघा. आज आम्ही इथे काय काय केलं, काय काय ॲक्टिव्हिटीज केल्या, बोट राईड कशी होती ह्याच्याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण इन्फॉर्मेशन देणार आहे. खरंच इथे येऊन एकदम पीसफुल वाटतं, एकदम रिलॅक्स वाटतं आणि खऱ्या अर्थाने तुम्ही इथे दोन दिवस जर थांबलात तर मेंटली आणि फिजिकली रिलॅक्स व्हाल. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याच्या आधी जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईबचं बटन दाबा आणि माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, कारण मी तुम्हाला अशाच नवीन नवीन जागांना घेऊन जाणार आहे. आज जरा उशिराच उठलो आणि मग मस्त ब्रेकफास्ट करायला गेलो. ब्रेकफास्टमध्ये काय काय आहे बघूया चला आता.
French toast, chicken sausages, हा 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 एग रोस्ट, मस्त एक egg roast, roasted
Lamb and baked beans.
Bhatura, chana masala, बापरे, पुट्टू, हा हा मस्त ऑइल, बापरे, केरला वडई, करई वडई, नारळ पोहा, खतरनाकच आहे, सांबर, हां,
भरपूर आहे रे ब्रेकफास्ट. हां, खूपच आहे ब्रेकफास्ट. आत्ताच आम्ही ब्रेकफास्ट करून बाहेर पडलो आणि खूप हेवी ब्रेकफास्ट होता. मी तुम्हाला दाखवलंच काय काय आम्ही आज खाल्लं ते. म्हणजे सगळं आम्ही टेस्ट नाही करू शकलो, पण मेजॉरिटी आयटम्स आम्ही थोडं थोडं टेस्ट केलं. आजच्या ब्रेकफास्टमधलं सर्वात जास्त मला आवडलं ते मग त्यांचं ते जे पुट्टू होतं ते खूप छान होतं, प्लस एग रोस्ट पण मस्त होतं आणि बाकी सॉसेजेस आणि कटलेट्स तर मला फार आवडलेच. सो एकंदरीतच ten on ten on the breakfast and the service. Service खूप छान आहे इकडची, सगळे लोक खूप पोलाईट, प्रॉम्प्ट आहेत.
ब्लॅक टी अँड lemon.
आणि ब्लॅक टी पण खूप सुंदर होता. अजयने घेतला होता black tea with lemon. So आजच्या ब्रेकफास्टसाठी टेन ऑन टेन मार्क्स. आम्ही जस्ट आत्ता फिश स्पा घ्यायला चाललोय आणि सकाळचा ब्रेकफास्ट झाला आणि ब्रेकफास्ट खूप छान होताच. आता फिश स्पा झाल्यानंतर मी तुम्हाला सांगतेच माझा अनुभव कसा आहे तो.
On that time the face is very noisy.
थोडा गुदगुल्या होत आहेत, थोड्याशा थोड्याशा गुदगुल्या होत आहेत. दोन मिनिटं थोडं अनकम्फर्टेबल वाटलं, पण ठीक आहे. सो हा वेगळा एक्सपिरियन्स आहे. सो मस्ट एकदा करून बघायला काहीच हरकत नाही. काहीतरी वेगळं आणि त्याला हेल्थ बेनिफिट्स पण बरेच आहेत असं ते आम्हाला सांगत होते. So you can try it out. आणि इथे कसं हायजिनिक असल्यामुळे तुम्ही अशाच ठिकाणी करा. So it's an experience.
आम्ही चाललो आहे the most awaited boat राईडसाठी. मी इथे वाचलं होतं की इथे मॅनग्रोव्ह फॉरेस्ट आहेत आणि आता आम्ही ह्या बोटमध्ये बसलो आहे आणि ही बोट त्या फॉरेस्टच्या मधून आम्हाला घेऊन जाणार आहे असं मी ऐकले. बघूया कसा असेल एक्सपिरियन्स तो. Wow, it's truly incredible. He ride अगदी घेतलीच पाहिजे. खूप मस्त वाटतंय आणि असं एकदम पाण्यातनं आणि ते पण अशा फॉरेस्टच्या मधून जाणं म्हणजे एक असं अद्भुत गोष्ट आहे. सो आम्हाला खूप भारी वाटतंय. The best ride.
Boat ride झाल्यानंतर आम्ही थोडी रेस्ट केली आणि आम्ही आत्ता जस्ट आयुर्वेदिक मसाज घेऊन आलेलो आहोत. इथे आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे, म्हणजे N A B H accredited Ayurved Ayurvedic hospital आहे.
संध्याकाळी मस्त रिलॅक्स केलं, पूर्ण रिसॉर्टमध्ये असं छान फेरफटका मारला, फोटोशूट केलं आणि मग मस्त कॉफी प्यायली त्यांच्या फ्लोटिंग रेस्टॉरंटमध्ये आणि मग थोडा वेळ बाहेर पण बसलो.
पाच वाजलेले आहेत आणि आम्ही आत्ता इथे जी कॉम्प्लिमेंटरी टी कॉफी आहे ते कप्पा रेस्टॉरंटमध्ये बसून पितोय. दुपारी आम्ही खूप छान आयुर्वेदिक ऑइल मसाज घेतला. इथे खूप मोठं आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे आणि रादर आयुर्वेदिक हॉस्पिटलमध्ये सगळे फॉरेनर्स इकडे येतात आणि त्यांची ट्रीटमेंट करून घेतात. त्यांचा सगळा सेक्शन वेगळा आहे. आतापर्यंत खूप ठिकाणी आयुर्वेदिक मसाज करून घेतलेले आहेत केरलामध्ये किंवा आउटसाईड केरला, पण आजचा एक्सपिरियन्स आणि आजचा मसाज वॉज the best. खूप हायजेनिक आहे, खूप सिस्टमॅटिक आहे, सायंटिफिक आहे. सो तुम्ही इथे आलात तर तो मसाज नक्की करा आणि मी उद्या सकाळी पण त्यामुळे एक मसाजचं सेशन बुक केलेलं आहे. सो ओव्हरऑल हे रिल रिसॉर्ट खूप छान आहे. रिलॅक्सिंग किंवा रिलॅक्सेशनसाठी तुम्ही इथे नक्की या. सकाळची जी बोट राईड होती ती पण अगदी मस्ट have experience आणि लाईफ टाईम एक्सपिरियन्स होती, ती पण तुम्ही जरूर करा. एकंदरीत हे रिसॉर्ट छान आहे. तुमच्या वेकेशनसाठी किंवा स्ट्रेस रिलीफसाठी तुम्ही इथे दोन दिवस जरूर या.
जेवढा सुंदर दिवस गेला तेवढीच सुंदर संध्याकाळ. मस्त फ्लोटिंग रेस्टॉरंटमध्ये बसून राहिलो, फक्त पाणी बघत. इतकं शांत वाटत होतं. आणि मग बाहेर येऊन बघितला तो अगदी अद्भुत असा सूर्यास्त. आकाश इतकं सुंदर दिसत होतं. विविध रंग आणि विविध रंग पूर्ण आकाशात पसरले होते. असं आकाश प्रथमच बघितलं होतं. तिकडून हलावंसंच वाटत नव्हतं. कितीतरी वेळ आम्ही ते नयनरम्य दृश्य बघत राहिलो. डिनरला आम्ही माइंडस्टोन सूप, त्याच्यानंतर प्रॉन्स करी, मलाबार परोठा आणि राईस असं ऑर्डर केलं होतं. प्रॉन्स खूप सुंदर होते, करी खूप छान होती, पण हो एक्सपेन्सिव्ह होती करी, पण ठीक आहे, म्हणजे once in a while it is okay to have it. पण फूड खूप टेस्टी होतं. आणि मग काय, छान मस्त थोडा वेळ परत बाहेर बसलो आणि मग झोपलो.
आम्ही आता परत निघालोय. खरं तर अजिबात मन नाही होते परत जायचं, पण आता आम्हाला पुढच्या आमच्या डेस्टिनेशनकडे जायचंय. आता about the resort, beautiful property आहे आणि आम्ही हे मेक माय ट्रिपमधनंच बुक केलं होतं. आम्ही सुपिरियर कॉटेज बुक केलं होतं. आम्हाला टू नाईटसाठी विथ ब्रेकफास्ट साधारण सिक्स्टीन थाउजंडच्या आसपास पडले आणि अ, खूप सुंदर आहे प्रॉपर्टी. जरूर या. हे कुठलंही पेड प्रमोशन नाही, हा माझा स्वतःचा एक्सपिरियन्स आहे. जर शक्य असेल, तुम्हाला जर आवडत असेल तर फ्लोटिंग कॉटेजेस पण घेऊ शकता, पण शक्यतो सी फेसिंग त्यांची जी कॉटेजेस आहेत ती प्रिफर करा. आणि मी सजेस्ट करीन की अ, हॉटेलमध्ये फोन करून बुकिंग करा, मग तुम्हाला कॉटेजेसची बरीच चॉईस राहते. ॲक्टिव्हिटी तिकडची करा, बोट राईड करा. Overall it was really very much relaxing experience. स्टेकेशनसाठी इथे दोन दिवस जरूर या जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा. It is truly a paradise on earth. So आज इथेच थांबते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन इन्फॉर्मेशन घेऊन. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि परत भेटूया. Bye bye, take care.